नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामार्फत आणखी एक मोठी भरती निघालेली आहे. ही भरती कोणत्या पदासाठी निघालेली आहे, याची पात्रता काय आहे आणि जी कोण जागा किती आहे याबाबतची सविस्तर माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. मुंबई उच्च न्यायालय यामध्ये एकूण 155 जागेसाठी भरती निघालेली आहे आणि पदाचं नाव आहे लिपिक. तर आता आपण पाहणार आहोत याची पात्रता काय मागितली आहे आणि तुम्हाला अर्ज भरताना कोणती काळजी घेणे गरजेचं राहणार आहे. तर बघा मित्रांनो, पदाचं नाव आहे लिपिक आणि यामध्ये एकूण जागा आहे 155. त्यामध्ये 124 विद्यार्थ्याचे सिलेक्शन होणार आहे आणि 31 विद्यार्थ्याची वेटिंग लिस्टमध्ये नाव येणार आहे. म्हणजे दोन्ही मिळून 155 जागेची भरती होणार आहे आणि यामध्ये तुम्हाला पगार असणार आहे 29,200 ते 92,300. ठीक आहे, आता जी पात्रता जरा समजून घ्या. 18 ते 38 वर्षापर्यंत ओपन कॅटेगरीला राहणार आहे आणि 18 ते 43 वर्षापर्यंत मागासवर्गीयांना या ठिकाणी वयोमर्यादा राहणार आहे. याची एज्युकेशन क्वालिफिकेशन बघा, या ठिकाणी मागितलं आहे ग्रॅज्युएशन डिग्री. ठीक आहे, कोणत्याही शाखेतील पदवीधर, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल तर तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता आणि जी लॉ डिग्री आहे त्याला या ठिकाणी प्राधान्य दिले जाईल. तसेच तुम्हाला या ठिकाणी कॉम्प्युटर टायपिंग मागितली आहे किंवा ITI typing मागितली आहे. लक्षात ठेवायचं, कॉम्प्युटरवरील टायपिंग मागितली आहे किंवा जर तुम्ही ITIमध्ये जर टायपिंग केली असेल तरच तुम्हाला त्या ठिकाणी अर्ज भरता येतो. साधी टायपिंग या ठिकाणी चालणार नाही. या ठिकाणी कॉम्प्युटर टायपिंग मागितली आहे किंवा ITIमध्ये जे तुम्ही टायपिंग करता ते मागितले आहे आणि ही टायपिंग इंग्लिश 40 असणे गरजेचं आहे. ठीक आहे, इंग्लिश 40 टायपिंग मागितली आहे. एक तर ITIमध्ये टायपिंग पाहिजे किंवा कॉम्प्युटरवरची टायपिंग पाहिजे. इंग्लिश 40 फक्त, मराठी या ठिकाणी चालणार नाही. आणि या ठिकाणी तुम्हाला MSc IT वगैरे चालेल. ग्रॅज्युएशन, इंग्लिश 40 टायपिंग आणि MSc IT जर तुम्ही झालं असेल तुम्ही या ठिकाणी आपला अर्ज भरू शकता. तर बघा मित्रांनो, हा अर्ज भरताना तुम्हाला एक्झाम शुल्क भरावे लागेल 100 रुपये आणि ही एक्झाम शुल्क तुम्हाला SBI कलेक्टद्वारे भरावे लागणार आहे 100 रुपये. तर बघा, हा जो अर्ज आहे तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि जी अंतिम तारीख असणार आहे 5 फरवरी. 5 फरवरी सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तर बघा मित्रांनो, यासाठी तुमची नियुक्ती कशा प्रकारे केल्या जाणार आहे हे सिलेबस दिलेला आहे या ठिकाणी. तर तुमची अगोदर 90 मार्क्सची स्क्रीन टेस्ट होणार आहे. यामध्ये मराठी, इंग्लिश, जनरल नॉलेज, बुद्धिमत्ता चाचणी, अंकगणित, कॉम्प्युटर हे तुम्हाला या ठिकाणी सिलेबसमध्ये राहणार आहे. 20 मार्क्सची तुमची टायपिंग टेस्ट या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि 40 मार्क्सचा व्हायवा अशा एकूण 150 मार्क्सवर तुमची नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे, संपूर्ण सिलेबस व्यवस्थित वाचून घ्यायचा. संपूर्ण सिलेबस तुम्हाला PDFमध्ये मिळून जाईल आणि सिलेबसमध्ये कोणकोणत्या घटकावर तुम्हाला प्रश्न विचारला जाणार आहे हे पण या ठिकाणी दिलेलं आहे. आणि अर्ज भरताना तुम्हाला डॉक्युमेंटची लिस्ट दिलेली आहे, हे संपूर्ण तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, अर्ज तुम्हाला ऑनलाईन भरायचा आहे आणि 5 फरवरी सायंकाळी 5 वाजेपर्यंत तुम्हाला आपला अर्ज भरता येणार आहे. तर संपूर्ण PDF लागत असेल तर आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ हे टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तो व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.